नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना नाश्त्याचा वेगळा प्रकार करतोय, थोडा हटके, म्हणजे काय मुलांना पण आवडेल आणि सगळ्यांनाच आवडते आवडेल इतका छान टेस्टी असतो आणि घरातल्या साहित्यातच बनवतोय आपण. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. आता इथं आपण सगळ्यात पहिले पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. अर्धा वाटी ताजे मटार घेतलेले आहे, हे छान शिजवू द्यायचे. आता आपल्याला झाकण ठेवायचं मी. तर इथे आपण हे उकडून घेतलेले बटाटे छान असे मॅश करून घेतलेले आहे मी, एक वाटी घेतलेले आहे. हे बघा, असे छान मॅश करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहे. इथे मी बारीक चिरलेली शिमला मिरची घातली, कांदा बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदाही वापरू शकता, मी ते कॉर्नफ्लॉवर वापरते आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, जिरा पावडर, गरम मसाला, धना पावडर एक एक चमचा घेतलेला आहे. थोडीशी चवीनुसार थोडी हळद घ्यायची चिमूटभर. त्याचबरोबर आता इथे आपण पोहे घेतलेले आहे, अर्धा वाटी पोहे, ते पण छान भिज धुवून घ्यायचे, भिजवून घ्यायचे चांगले. त्याच्याने काय होतं, छान असे क्रिस्पी होतात मग आपले कटलेट. आता हे आपण छान धुवून घेऊ. इथे आता वाटाणे छान असे आपले शिजलेले, गॅस बंद करते आणि हे याच्यात टाकायचे आपल्याला. तर इथे आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. एक इंच अद्रकचा तुकडा, दोन लसूण आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, थोडं क्रश करून घ्यायचं आहे, टाकून द्यायचा ठेचा. त्याचबरोबर आता इथे पोहे पण छान भिजले, पोहे पण टाकून घ्यायचे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, छान असं मॅश करून घ्यायचं आहे, हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता मी शेवाळ्या घेतलेल्या आहे, या अशा हाताने तोडून घ्यायचं आहे, बारीक करायचं म्हणजे.
बघा आता इथे मी कॉर्नफ्लॉवरचं बॅटर तयार करून घेते. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे मी. तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि याचा छान असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. पातळ असं करून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचा आणि घट्टही नाही ठेवायचे. आणि याच्या गाठी गोठाळ्या छान अशा मोडून घ्यायच्या आहे. आता हे दोन मिनटं साईडला ठेवू आपण. आता याच्यातले आपण टिक्क्या करायला घेऊ. कटलेटचा आकार द्यायचा आपल्याला आता याला. हे बघा असं छान हातावर घ्यायचं आणि असं दाबून घ्यायचं थोडं, मस्त छान असा कटलेटचा आकार द्यायचा. असे मी करून ठेवते आता. हे बघा आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला हे जे वडे छान असे बुडवून घ्यायचे आणि शेवाळ्यांमध्ये छान असे दाबून दाबून व्यवस्थित हे करायचं त्याला. हे बघा असं लागले पाहिजे शेवाळ्या त्याला छान. आणि इथे ठेवून द्यायचे दुसऱ्या साईडला. पुन्हा मी तसंच करते. छान व्यवस्थित लागल्या पाहिजे शेवाळ्या. हे बघा इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. जास्त पण गरम करायचं नाही आहे असं धूर येईपर्यंत, आणि थंडही नाही ठेवायचं आहे आपल्याला. हे मीडियम ते लो, मध्यम ते मीडियम आचेवर छान असे तळून घ्यायचे आहेत. हे बघा तर मी इथे दोन दोन तीन तीन करून टाकते. मीडियम आचेवरच तळा, कारण हे ना मग वरती क्रिस्पी होतील आणि आतून मग कच्चे राहतील. त्याच्यामुळे ना मध्यम आचेवर जर तळले ना छान असे तळले जातात आतपर्यंत. हे बघा मस्त छान असे आपले गोल्डन असे तळल्या गेलेले ते. हे मस्त झालेले. ते आपण काढून घेऊ एका टिश्यू. बघा ते आपले कटलेट बघा किती छान मस्त क्रिस्पी झालेले ते. तुम्ही कशाबरोबर बी खाऊ शकतात, सॉसबरोबर या पुदिन्याची चटणीबरोबर कशाबरोबर बी खाऊ शकतात. झटपट असा नाश्ता पाहिजे असेल तर मस्त असा हा मेनू तयार झालेला आहे आजचा आपला. बघा इथे आपले कटलेट तयार आहे. मस्त छान असे क्रिस्पी कटलेट बनवून तयार झालेले ते बटाट्याचे कटलेट आहे. मस्त छान असा वेगळा काहीतरी नाश्ता केलेला आहे आज आपण. तुम्हालाही आवडेल नक्की करून बघा. बघा इथे मस्त छान असे आपले कटलेट बनवून तयार आहे. खूप छान टेस्टी बनतात आणि सगळ्यांना आवडतात आणि मेन म्हणजे झटपट होणारा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता सकाळच्या वेळेत या दुपारच्या चहाच्या टायमाला असाही बनवू शकतात. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर वेळ नसेल तर हे बॅटर तुम्ही रात्री बनवून ठेवलं तरी चालेल, सकाळी मस्त उठल्या उठल्या गरम गरम करू शकतात, इतका छान बनतो. जर तुम्हाला जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.